नमस्कार, Asha कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी इथं गरमागरम वडापाव बनवणार आहे, संडे स्पेशल. तर इथं मी बटाटे घेतला आहे 3-4 मोठ्या आकाराचे. हे आपल्याला कट करून कुकरला लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे उकडून घ्यायचे आहेत बटाटे. तर इथं आपले बटाटे उकडून झाले आहेत. अगदी 2-3 शिट्ट्यामध्ये बटाटे उकडतील. तर इथं मी बेसन पीठ घेतलं आहे अर्धा किलो आणि त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडा खायचा सोडा टाकायचा आहे. पाणी टाकून ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. टाकत टाकतच टाकायचं आहे पाणी, नाहीतर गुटुळ्या होतात आत. आपण भजी करताना कसं पीठ बनवतात तसं ह्याला पण तसंच बनवायचं आहे. बघा इथं आपलं पीठ तयार आहे. तोपर्यंत हे पीठ भिजू जेपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया बटाटे सोलून. तर इथं मी हिरव्या मिरच्या घेतला आहे एक 5-6 आणि अद्रक कट करून टाकला आहे 1 इंचभर आणि लसूण पाकळ्या टाकला आहे. थोडंसं पुदिना घेतला आहे, पानं पानच घेतला आहे पुदिन्याचे आणि सर्व बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. इथं बटाटे आपले छान उकडून पण झाले आहेत, वरची साल काढून घेतली आहे. याला मऊ करून घ्यायचं आहे, जास्त मऊ करायचं नाही. तर इथं आपले बटाटे पण मऊ झाले आहेत आणि गॅसवरती कढई ठेवायचं आहे. त्यात 1-1.5 पळी तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यावर जिरे टाकून घ्यायचं आहे. इथं जिरे छान तडतडले आहेत. आपण बारीक मिक्सरला पेस्ट केला आहे ना, ते सर्व आपल्याला या तेलामध्ये टाकायचं आहे. याला 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे.
इथं मी बारीक केलेले बटाटे टाकून घेणार आहे. सर्व बटाटे टाकून घ्यायचं आहे. मी तर हळद टाकणार नाही, तुम्ही टाकू शकता, मी काय हळद टाकणार नाही. तर इथं आपल्याला सर्व बटाटे टाकून घ्यायचे आहेत आणि या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. पुदिना टाकल्यामुळं वडापाव खूप छान लागतो, चविष्ट लागतो. थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी बेसन पिठामध्ये मीठ टाकलं आहे थोडं, यात थोडंच टाकायचं आहे, नाहीतर जास्त खारट होईल. मी माझ्या पद्धतीनं बनवत आहे वडापाव, म्हणजे बटाटा वडा. तर इथं मी वडे पण करून घेतला आहे चपट्या आकाराचे. तुम्ही गोल बी करू शकता. इथं आपलं पीठ पण छान भिजलं आहे. हे वडी आपल्याला पिठामध्ये असं दोन्ही बाजूनं पीठ लावून तेलामध्ये सोडायचं आहे. तेल छान गरम झालं आहे इथं. अगदी फास्ट गॅस करायचा आहे, म्हणजे वडे आपले छान तळतील. आणि आलटून पलटून घ्यायचं आहे. मग थोडासा बारीक करून ठेवायचा आहे गॅस, म्हणजे वडे छान तळतील आतून. तर इथं मी सर्व बटाटे वडे तळून घेतला आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान झाले आहेत, एकदम मस्त आणि गरमागरम. जसा आपण बाजारामधून आणतो ना वडापाव तसा झाला आहे हे. आणि हिरवी मिरची घेतला आहे मधून कट करून आणि याला पण तेलामध्ये फ्राय करायचं आहे. गरमागरम वडापावसोबत हिरवी मिरची खूप चांगली लागते, कांदा आणि हिरवी मिरची आणि चटणी. तर इथं तयार आहे हिरवी मिरची पण आपली. इथं मी पाव घेतला आहे दोन आणि मधून कट करून घ्यायचा आहे. वरी चटणी टाकायचं शेंगदाण्याची आणि ही वडे ठेवून एकदम मस्त खाऊन घ्यायचं आहे. खूप चांगला झाला आहे. कशी झाली ती मला नक्की सांगा वडापाव कमेंटमध्ये. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.